नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. दुपारी लंच करून आम्ही आराम केला, परत फ्रेश झालो आणि आता आम्ही जाणार आहोत विक्टोरिया हार्बर या ठिकाणी. आणि खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. आणि हाँगकाँगमधले जेवढे पण प्लेसेस आहे आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही तुम्हाला सुद्धा आमच्यासोबत घेऊन चाललो आहोत. चला. आम्ही परत त्या स्ट्रीटला आलो आहोत, सिम शा शुई या स्ट्रीटला. मी विसरून जाते ॲक्च्युली, कारण की ते नावच एवढं अवघड आहे. तर आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि इथे रात्री ना खूप छान शो होतो, तर ते दाखवणार आहे तुम्हाला आता. चला.
गोल्ड परत इथून काय कडक वगैरे घ्यायचं गोल्डचं तुला?
आपल्या इंडियामधून गेली, इथून नाही घेत मी.
चला.
हाँगकाँगची ही दुसरी साईड तुम्हाला बघायला मिळणार. हे बघा, मोठा असा समुद्र आहे.
आणि यॉट्स मागे खूप.
हो, अगोदर त्या साईडला होतो, आता या साईडला हार्बर साईडला आहोत आता आपण.
Victoria Harbour.
Victoria Harbour. आणि एकदम एकदम डिफरंट आहे इथे.
येस.
जे मॉल्स आहे समोर, असं बोट वगैरे राईड करायचे असेल तर ते पण आहे, पण आम्हाला नाही करायचं ते, आता झाले ते करून. आधी खूप एक्साइटमेंट असायची, नाही नाही बोट राईड करायची, हे ते बोटने फिरू मस्त, पण आता झालंय ते आता.
हो, बघू आपल्याला कसं जमतं.
हा,
आणि पुढे क्लॉक टॉवर सुद्धा आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. आता आपण तिकडे जायचं का क्लॉक टॉवर जवळ?
कुठे? हो चालेल चालेल.
बघा हा समोर जो आहे, अरे हा इथला क्लॉक टॉवर आहे.
वरती तर असेल ना, खालीच असेल. आज आपल्याला आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स भेटले आणि छान मैत्रीण झाली माझी. आता दीपाली नाव आहे तिचं आणि खास आज ती मला भेटण्यासाठी आलेली आहे. ॲक्च्युली आमचं खूप घाईगडबड झाली आणि आम्ही एक जागा ठरवली जिथे आम्हाला भेटायचं आहे. फायनली आज भेटलो, तिला भेट खूप छान वाटलं आणि थोड्या गप्पा मारत होतो आम्ही. तिला पण माझ्यासारख्याच दोन मुली आहेत, परी परी सारख्याच. Hello everyone. तर तुम्हाला इथलं जे क्लॉक टॉवर आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे बघा. आणि त्यासाठी ही जी प्लेस आहे खूप फेमस आहे. आणि रात्रीच्या वेळेस बरोबर 8 वाजता लाइटिंग शो सुद्धा होतो इथे 15 मिनिटाचा. पण इथला जो व्ह्यू आहे ना तो मी तुम्हाला दाखवते, इतका सुंदर आहे व्ह्यू. समोर पाणी, मग बोट्स, लाइटिंग्स आणि आता वरती जाऊ आम्ही, तिथून तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. चल
Thanks. इथे बोट राईड्स पण खूप होतात.
चला आपण त्या साईडने वरती जाऊ.
हा, इथे वरती जाऊया. आजचं वेदर जे आहे ते पूर्णपणे क्लाउडी आहे.
हो. पण छान आहे
समोर बघा, बिल्डिंग किती सुंदर दिसत आहेत.
ऍक्च्युली. असं बघितलं ना तर थोडंसं ना दुबई वाटतंय मला,
दुबईच वाटतंय मला.
कारण की असंच आहे ना थोडंसं हे बोट्स वगैरे आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि ते ऍक्च्युली इथे लाइटिंग शो बघण्यासाठी गर्दी झालेली आहे म्हणून लोक बसलेली आहेत बघा.
हो,
चला आपण पुढे जाऊ
गर्दी किती आहे इथे.
ना. आणि हा जो ब्रिज आहे एकदम मोठा आहे, तुम्हाला तिथपर्यंत दाखवते. समोर ज्या कमर्शियल बिल्डिंग्स आहेत त्या तुम्हाला दाखवते. मोठे मोठे ऑफिसेस आहेत तिथे.
मे बी IT कंपन्या पण असू शकतात इथे.
तो काय IT company, काही चायनीज बँक्स आहे.
चायनीज बँक्स पण आहे. आणि तुम्हाला अजून एक मला माहिती सांगायची आहे, हाँगकाँग हा चायनाचाच पार्ट आहे ॲक्च्युली, पण इथे पण चायनीजच लँग्वेज बोलली जाते. पण इथली जी गव्हर्नमेंट आहे, ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते वेगळं आहे आणि इथले जे रूल्स आहेत ते पण थोडेसे वेगळे आहे ॲज कम्पेअर टू चायना. पण हा हाँगकाँगचाच पार्ट आहे. तर चला आता.
आणि करन्सी सुद्धा वेगळी आहे.
आणि हो, बरं झालं तुम्ही आठवण करून दिली मला. आणि करन्सीसुद्धा वेगळी आहे. जेव्हा आपण चायनाला जाऊ तर तिथली करन्सी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार. आणि चायनाला जाण्यासाठी सुद्धा मी खूप एक्सायटेड आहे. मला चायना बघायचं आहे ॲक्च्युली. चला.
हो, आणि तसं अजून बघितलं तर चायनासाठी व्हिसा लागतो आपल्याला वेगळा आणि हाँगकाँगसाठी नाही लागत.
हो, नाही लागत. समोर तुम्हाला बोट राईड्स दिसत असतील आणि तिथे रेसिडेन्शियल एरिया सुद्धा आहे. आणि आम्ही त्याच ठिकाणी राहतो, तिथून मग आम्ही इथे आलो 2 ट्रेन चेंज करून. भारी वाटतंय.
आपण आपल्याला आज चांगलं हे कळालं की इथून आपण फेरी घेऊन पण तिकडे जाऊ शकतो.
तिकडे जाऊ शकतो. 10 मिनिटं लागतात फक्त. पण चांगलं वाटतंय मला, मस्त वाटतंय. एवढे नाही, आपल्याला जर आता जायचं असेल तर आपण फेरीनेच जाऊ मग.
हो, आपली एक बोट राईड पण होऊन जाईल.
आता थोड्या वेळात लाइटिंग शो स्टार्ट होणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते इथे समोर.
3 मिनिट्स बाकी आहे.
तुम्हाला लाईट शो दाखवला मी आणि आता आम्ही जेवण करायला चाललो आहोत. इथे जवळच वॉकिंग डिस्टन्सवर कैलाश पर्वत आहे रेस्टॉरंट, तिथे जाणार आहोत आणि थोडंसं चाट वगैरे खाऊ. चाट खाण्याची इच्छा झाली. एवढे दिवस आम्ही खात होतो डोसा, आपलं जेवढं इंडियन फूड आहे तेवढं आम्ही खात होतो, पण आज ना चाट खायची इच्छा झालेली आहे, तर ते तुम्हाला दाखवेन मी तसं. चला, पण थोडं चालावं लागणार. चला, ॲक्च्युली कालचा जो व्हिडिओ आहे तोच मी आता कंटिन्यू करते. आणि आता आपण आहोत कॉजवे बे या ठिकाणी आणि ही खूप हॅपनिंग प्लेस आहे. मोठे मोठे शॉपिंग मॉल्स आहे, आपण म्हणतो लक्झरियस शॉपिंग मॉल्स, सगळं सगळं आहे इथे.
तर हे सगळं आपण बघणार आहोत. काल आपण हार्बर लाईन त्या हार्बर एरिया आहे त्या ठिकाणी गेलो होतो आणि ही साईड आहे, ही वेगळी साईड आहे. आणि हाँगकाँगला स्पेशली भरपूर लोक येतात हँडबॅग्स घेण्यासाठी, कारण की इथे टॅक्स लागत नाही, टॅक्स फ्री आहे आणि 50% ऑफ किंवा 70% ऑफ मिळतात बॅग्स, म्हणून लोक येतात फिरायला आणि मग शॉपिंग पण भरपूर करून जातात. मला काय बॅग्सची काही शॉपिंग करायची नाही, कारण की ऑलरेडी आता भरपूर बॅग्स आहेत. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि हे जेवढे पण शॉपिंग मॉल्स आहेत ते तुम्हाला दाखवते. समोर मोठा शॉपिंग मॉल आहे, आयसम प्लेस. बघा आता शनेलचा तर एक ब्रँड दिसतोय मला, खूप मोठा आहे, त्यामध्ये भरपूर वेगवेगळे ब्रँड्स आहे. आपल्याला जमलं तर तिथे पण जाऊ. पण इथे एक छोटी ना बस असते, हा मिनी बस, तर त्यामध्ये आम्हाला बसायचं आहे, एक्सपिरियन्स घ्यायचा आहे.
हो, तिकडून येईल ती.
आता बघूया कुठून आपल्याला घेता येईल तिथं. चला हे बघा, या बसमध्ये बसायचं आहे आम्हाला. अजून समोरून पण येते ब्ल्यू कलरची, बघा येलो कलरची.
ते एखादा राऊंड मारूया आपण.
तुम्हाला मी खूप वेळ सांगितलं इथे ना खूप गरम होतं, अक्षरशः उकडतं. आणि मग कोल्ड्रिंक घ्यायला बघा ना किती गर्दी आहे, वेगवेगळी कोल्ड्रिंक आहे.
हो,
आपल्याला बोबा घ्यायचं, हे तिथे बोबा आहे.
हो, आम्हाला सुद्धा खूप गरम होत होतं, त्यामुळे आम्ही चौघांनी घेतलेली आहे बबल टी. मी घेतलेली आहे टारो ग्रेप, परीने घेतलेली आहे बबल टी, मनोजने घेतलेली आहे मँगो बबल टी. आणि हे एकदम असं परिबेलन घेतलं आणि त्याच्यामध्ये असं मिल्क शेक कसं असतं अगदी तसंच आहे बबल टी.
अगं कोणती
हा, कोल्ड ड्रिंक असतं ना तसं, म्हणजे मिल्क असतं ना त्याच्यामध्ये.
कोमलची बघा केवढी मोठी.
हो ना,
संपलो रे, तिथे संपलं रे.
हो हो.
छान आहे एकदम.
आता आम्ही जाणार आहोत मिनी ट्रॅम मध्ये आणि खूप फेमस आहे ती, ट्रॅकवरच चालते.
हो, आणि खूप जुनी आहे हाँगकाँगची ती.
हो, आणि जे ऑक्टोपस कार्ड घेतलेलं आहे तेच चालतं. तर आता वाट बघते आम्ही, कारण की बसणार आणि पुढच्या स्टॉपला लगेच उतरणार आहे आम्हाला फक्त.
हो, आपण विक्टोरिया पार्क जे आहे ना तिथे जाऊया आपण.
हो,
इथे दिलेलं त्यांनी मॅप. तर आपण इथे विक्टोरिया पार्क जे आहे ना इथे जाऊया.
ही गेली आणि ती आली.
आपल्याला ऑक्टोपस कार्ड काढून घ्यावं लागेल.
ऑक्टोपस कार्ड लागतो फक्त. मागे सारखं ते काय आपल्याला वरती बसायचं. चला, अरे चला चला
चल पुढे.
चला, आपण वरती बसू. चला वरती स्कॅन करावं लागेल आपल्याला. चला, इतकं भारी वाटतंय ना ऍक्च्युली ही मिनी ट्रॅम. म्हटलं जरा एक्सपिरियन्स घेऊ छोटी नाही का एकदम. आणि अशी एक स्पेनला पण आहे. स्पेनला नाही का अशी वरतून एक येते.
अच्छा, स्पेनला नाही आहे ती, पोर्तुगालला आहे, लिस्बनला आहे.
आपण सॉरी पोर्तुगालला आहे, लिस्बनला. तर तेव्हा माझं आपलं युट्यूब चॅनल पण नव्हतं तेव्हा आम्ही गेलो होतो पोर्तुगालला. तिथे पण अशी एक ट्रेन आहे, खूप फेमस आहे.
हाँगकाँग सारखं.
ट्रॅमने उतरलो आम्ही आणि आता हे आहे विक्टोरिया पार्क आणि इथे व्हॉलीबॉलची मॅच चालू आहे. म्हटलं परिबेला पण खेळतील मस्त पार्कमध्ये. आणि ही मॅच पण बघते रे, बघा भारी आहे.
हो, इकडून रस्ता आहे का?
परिबेला, हा परिबेला इकडे
हो हो, तिकडे.
या साईडला. आम्ही आलो आहोत, तुम्हाला मगाशी सांगितलं विक्टोरिया पार्क इथे. तर भरपूर जण आहे इथे वॉक करत आहे, फॅमिली सोबत त्यांना बसलेले आहेत. तर आम्ही पण परिबेलाला आता इथे घेऊन आलो, खेळतील थोडा वेळ आणि इथून आता आम्ही थोडं बसलो का मग जेवण करायला जाऊ. आणि नॉर्मली आम्ही कसं फिरत होतो, वेगवेगळे प्लेसेस दाखवले. आम्हाला असं वाटतं आता थोडंसं ना असं वेगळं फिरू आपण, तर हे पार्क वगैरे बघू छान. मस्त आहे पण पार्क मोठं आहे.
हो, इथे मध्ये जाऊया आपण, पण थोडं बसू.
हो चालेल.
कधी होणार पप्पा?
जेवण करायला आलो आहोत आम्ही. इथलं कैलाश पर्वत आहे ना तिथे, तर वडापाव खायची खूप इच्छा झाली होती. तर परी तिच्या आवडीचा वडापाव खाते. हे बघा वडापाव खाऊन झाला आमचा. आणि इथे भटुरे, छोले भटुरे, आणि भटुरे बघा केवढे मोठे, वाव. आणि हे बघा हे सगळ्यात फेवरेट मनोजचं आलेले आहे मिरची आणि कांदा. मग खुश का एकदम?
एकदम. नको बेटा नको.
आणि तुम्हाला सांगितलं आम्ही इंडियन जेवण जेवतो आज, म्हटलं तुम्हाला दाखवू म्हटलं, नाही तर नेहमी मी विसरून जायचे, कारण की आम्हाला खूप भूक लागायची, मग ते दाखवण्याचं नेहमी राहून जायचं. आता मी पावभाजी पण मागवलेली आहे आणि पाणीपुरी पण मागवलेली आहे. हो.